दादा आज पत्रकार परिषद बोलवणे मागे काय नेमकं कारण आहे की अगोदर तुम्ही घोषणा केली होती की यानंतर उपोषण करणार नाही रस्त्यावरची लढाई लढू काय नेमकं पत्रकार परिषद बोलवणे मागचं कारण आपण रस्त्यावरचीच लढाई लढणार आहे आणि या राज्यातले मराठी सुद्धा कठोरपणानं कणखरपणानं ही लढाई लढून जिंकणार सुद्धा आहेत आता रस्त्यावरची लढाई आणि सरकारच्या समोरासमोर लढू लढाई आम्ही जिंकणारच आहे परंतु आजचं पत्रकार परिषदेचं कारण हे की आज बारा तेरा दिवस होऊन गेले आता सरकारने त्या दिवशी सांगितलं होत आणि देवेंद्र फडणवीसांचा निरोप सुरेश धसने दिला होता की आम्ही तत्काळ मागण्या मान्य करतो नाही तात्काळचा अर्थ असा होत नाही की त्याला बारा तेरा दिवस लागते म्हणून आज तेरा चौदा दिवस झालेत आता कि शिंदे समिती गठित केलेली नाहीये ती पण सुरू केली नाही वंशवळ समितीही गठीत केली नाही मनुष्य बळही वाढवून दिलं नाही मुडीलिपी अभ्यासकांचं फारशी भाषेवाल्यांचं हे कुठलंही काम केलेलं नाही एकही केसेस आणि ती प्रक्रिया आणखीन सुरू केली नाही त्यांनी गॅजेट त्यांच्या शिंदे समितीकडे असून सुद्धा गॅजेटही आणखीन घेतलं नाही ते घेतलं नाही आणखीन गॅजेट असूनही घेतलं नाही यांनी ज्या मागण्या चार पाच तरी करू म्हणली होती एसीबीसीचा विषय होता त्याच्याबद्दल आणखी निर्णय घेतला नाही त्यांनी की शंभर टक्के मुलींना फीस मागायला किंवा सॉरी विद्यार्थ्यांना फीस मागायला लागले शंभर टक्के की फीस त्याबाबत शासनाने आणखीन उच्च तंत्रज्ञ विभागाकडे दि शिक्षण विभागाकडे दिलं की सामाजिक न्याय विभागाकडे दिलंय याचं काय कोणत्या मंत्रालयाकडे दिलंय कसा ताळाला मिळणे आणखी नुसतं एसीबीसी दहा टक्के आरक्षण दिले एवढंच हे फक्त दिलं परंतु त्यांना शंभर टक्के फीस मागाय मग आता कोणत्या विभागाकडे दिले तुम्ही पोरांना आता शंभर टक्के फीस भरायची का शाळेतून शाळे त्यांना काढून हाकून देणार येतात आणि त्यांनी पैसे भरायचे कुठून ईडब्ल्यू चा विषय होता ज्यांच्या अगोदरच ईडब्ल्यू मध्ये म्हणजे हे दहा टक्के देण्याच्या अगोदर ज्यांनी ईडब्ल्यू मध्ये फॉर्म भरले त्यांचे रिजेक्ट करायची सुरुवात यांची आहे मग हे हे आणण्या तरी किती दिवस सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट त्यांच्याकडे असून सुद्धा ते आणखीनही घेतलं जात नाही आणखीनही नाही घेतला जात नाही म्हणजे ही खूप मोठी आहे की हे जाणून बुजून तर नाही करायला ना फक्त उपोषण उठे पर्यंत उपोषण सोडीपर्यंत म्हणजे सरकारवर मराठ्यांचा दडपण आहे आणि मग आंदोलन उपोषण त्यावेळेस आपण सोडवा गुड बोलून गुड बोलून आणि एकदा सुटलं की मग त्या मागण्या मान्य करायच्या नाही असाच एक प्रकारचा शंभर टक्के हिवडावे म्हणून आम्ही पुन्हा ठरवलं हे बरोबर नाही करायला लागले हे फसवणूक करायला लागले जाणून बुजून तेरा चौदा दिवस झाले तरी त्या पाच सहा मागण्यांपैकी त्याच्यातली एकही अंमलबाजावणी त्यांनी केली नाही कारण त्याच्यानंतर आता ही दुसरी कॅबिनेट येईल उद्या एक कॅबिनेट झाली त्याच्यात काही केलं नाही आता हे दुसरी कॅबिनेट इन त्याच्यात सुद्धा काही केलं नाही म्हणून आम्हाला थांबून चालणार नाही म्हणून पंधरा तारखेपासून आम्ही उद्याच्या फेब्रुवारीच्या इथं साखळे बेमट साखळे ऑपरेशन पुन्हा सुरू करतोय मध्ये कारण सरकारला त्याशिवाय जमणार नाही आणि हे लोन आता आम्ही हे आता साखळी उपोषणाचं लोन पासून हे राज्यभर पसरणारे जातात राज्यभर उभा करणारे कारण यांना त्याशिवाय जमणार नाही मग आता वेळच पडली यांनी साखळी उपोषणातून दखल नाही घेतली तर आम्हा उपोषण करायची वेळ आली तर आम्ही पुन्हाही करणारे हे झाले दोन गोष्टी आणि तिसरी अशी या दोन तीन दिवसाच्या आत आता आम्ही तारीख सांगतो तुम्हाला आणखीन ठरवली नाही आम्ही सगळे बसतो ती आता नाही बसलो मुंबईला आझाद मैदान शिवाजी पार्क जेवढे मैदान आहेत मुंबईतले ते सगळे पाणीसाठी आम्ही जाणार आहेत कारण आम्हाला मुंबईकडे पण जायचं